नमस्कार मंडळी, आज आपण आलोय ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी. आज आपल्यासोबत अ, शहरी विकास आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत. मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की सांगोल्यामध्ये जी काही युती झाली, युती होत असतानाचं काही अलीकडचं आणि पलीकडचं काही राजकारण होतं, या राजकारणात कशा प्रकारे घटना घडामोडी होत गेल्या सगळ्या?
ह्या सांगोला शहराचा विकास करत असताना ज्या काही घडामोडी होत गेल्या त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी, आर पी I आणि दीपक आबा साळुंके पाटील यांचा गट हे एकत्र आले आणि सांगोल्याच्या विकासासाठी, शाश्वत विकासासाठी आम्ही एक उमेदवार दिला.
हम्म. हम्म. हम्म.
राज्य सरकार भाजपचं आहे, केंद्र सरकार भाजपचं आहे. आपल्याला निधी उपलब्ध होण्यासाठी हे आपण युती करून ही निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत.
अ, सांगोल्यातल्या राजकारणामध्ये पक्ष आणि पार्टी हे महत्वाचं नाही. लोकांना लोकांना एक प्रेम आहे आबासाहेबांवर असलेलं. अ, आज आबासाहेब आपल्यात नाही आहेत, परंतु लोकांना, जनतेला, काही लोकांनी आवडलेलं नाही. लोकांनी अनेक टीका टिप्पणी सुद्धा केल्या आणि या टीका टिप्पणी होत असताना तुम्ही त्यांना काय सांगाल की हे युती आम्ही कशासाठी केली आणि आमचा त्याचा पाठीमागचा मूळ उद्देश काय होता?
स्वर्गीय आबासाहेब गणपतराव देशमुख यांचा विचार या तालुक्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत रुजलेला आहे.
हम्म.
आम्ही त्याच विचारातनं पुढे आलेलो माणसं आहोत.
हम्म.
भाजप आणि शेकापची कार्यप्रणाली एकच आहे.
हम्म.
म्हणजे जसं शेतकरी कामगार पक्षामध्ये सामान्य कार्यकर्त्याला जसं महत्व दिलं जातं, तसंच भाजपमध्ये सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला महत्व दिलं जातं.
हम्म.
जसं केडर पार्टी शेतकरी कामगार पक्ष आहे, तशीच भाजपची केडर पार्टी आहे. तिथं सगळे निर्णय हे केडरला विचारून घेतले जातात, इकडेही घेतले जातात. भले विचार विरुद्ध जरी असले तर कार्यप्रणाली एक आहे.
पण काही लोकांना असं आवडलेलं नाही, कारण काही भाजपचे सोबत जाताना, कारण शेकापचे लोक जे कट्टर आहेत पहिल्यापासूनचे, आमच्या तीन तीन चार चार पिढ्या गेल्या, मग आता भाजप सोबत जातो असं लोकांना आवडलेलं नाही.
हो,
मग ह्या लोकांना तुम्हाला काय वाटतं, काय या लोकांनी का आवडत नसावं लोकांना, किंवा तुम्ही त्यांना काय सांगाल की आपण जे करतो योग्य का अयोग्य आहे?
हा, ते सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
काय आहे की ह्या सांगोला शहरावर पुरोगामी विचाराचा पगडा बसलेला आहे.
हम्म.
पुरोगामी विचार म्हणजे नवीन विचार स्वीकारणे, जुने विचार सोडून देणे आणि नवीन विचार स्वीकारणे हे पुरोगामी असल्याचे प्राथमिक लक्षण आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आमदार साहेब होते, थोरले आमदार साहेब गणपतराव देशमुख साहेब होते, त्यावेळेस त्यांच्याकडं एक अनुभव होता आणि ते सांगोला शहरात शेतकरी कामगार पक्ष त्यांनी रुजवला, वाढवला.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस सांगोला शहराच्या तालुक्याच्या बाहेर जातील त्यावेळेस त्यांनी वर जे काय सरकार असेल त्यांच्यामध्ये त्यांचा एक आदरयुक्त एक हे दरारा होता, त्यामुळे त्यांना निधी आणता आला, त्यामुळे त्यांना सांगोल्याचा शाश्वत विकास करता आला.
हम्म. हम्म.
तोच विचार आज बाबासाहेब देशमुख यांनी पुढे चालवला आहे. पण वरचं सरकार आता पहिल्यासारखं कुणाच्या कुबड्यावर नाही, एक सिंगल हँडेड सरकार आहे.
हम्म.
भारतीय जनता पार्टी संपूर्णपणे सत्तेत आहे. त्यांना सोबत घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून पुरोगामी विचार करत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी हा विचार सोबत येण्याचा, सांगोल्यासाठी दोन पावलं मागं सरण्याचा, सांगोला शहराच्या विकासासाठी दोन पावलं मागं सरण्याचा कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा घेतलेला निर्णय आहे आणि हा शंभर टक्के सक्सेस होणार निर्णय.
कारण राज्यात सध्या आता शिवसेना आणि भाजपची एक युती आहे, एक सरकार सुद्धा आपलं चाललंय, राज्य सरकार चाललंय आणि सांगोलमध्ये शिवसेना आणि शेकाप असू दे किंवा भाजप हे एकत्र आले नाहीत. बापूंना एकटं पाडलं, बापूंनी अनेक वेळा सांगितलं, काल बापूंनी एक प्रचार सभा घेतली, त्या प्रचार सभेत सुद्धा बापूंनी सांगितले की मग तुम्ही एकटं पाडले का पाडले सगळ्यांना, असा प्रश्न बापूंनी सुद्धा विचारलाय. मग बापूंसोबत असं का अन्याय झाला? तुम्ही म्हणताय की विकासासाठी आपण बाबासाहेबांनी एक पाऊल मागे घेतला आणि विकासासाठी आपण हे सगळं करतोय, मग बापूंना का एकटं सोडलं त्यात?
बापूंना एकटं सोडायचा विषय नव्हता. बापूंनी काय केलं की विश्वासात घेण्याचा हा प्रकार बापूंकडून झाला नाही. बापू ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी काय केलं की स्वतःहूनच अगोदर अध्यक्षपदाचा उमेदवार ठरवला त्यांच्याकडून, कारण नसताना. जर आपण एकत्र राहू, एकत्र कारभार करणार आहोत, सगळे एकत्र आहोत, तर तुम्ही आम्हाला विश्वासात घेणं गरजेचं होतं. तुम्ही जर स्वतः जर मनमानी करून जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करत असाल तर तुमचा जाहीर केलेला लादलेला नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही स्वीकारणार नाही. आमची पार्टी भारतीय जनता पार्टी ही मजबूत पार्टी आहे, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे आणि आम्हालाच तुम्ही जर विचारात घेत नसेल तर आम्ही तुमचे.
पण काल बापू बोलताना असं म्हणाले की माझ्या आधीच हा नगराध्यक्ष तुम्ही डिक्लेअर केला होता, त्यामुळे मला मला ते डिक्लेअर करा, तुम्ही संधीच मला दिली नाही. काल बापू असं म्हणले भाषणात बोलताना.
नाही, बापूने सगळ्या मीडियाला माहिती आहे की सगळ्यात अगोदर त्यांनीच उमेदवार डिक्लेअर केलेला होता आणि त्यांच्याकडूनच ही चूक झाल्यामुळं ते परत त्यांना ते सांगता आलं नाही.
आता तुम्हाला वाटतंय का बापूंनी सुद्धा आता एकत्र राहायला पाहिजे आपल्यासोबत?
बापू सोबत आले तर सांगोल्याचा शाश्वत विकास अजून जोरात होईल, नेटानं होईल. बापू येतील, आज नाही पण उद्या शंभर टक्के आमच्या सोबत येतील बापू.
म्हणजे बापू आज जरी एकत्र नसतील, हे निवडणुका जरी विरोधात लढत असतील तर बापू पुढच्या काळात एकत्र येऊ शकतात.
हो, बापू
मग बापूंनी एकत्र आलं पाहिजे का? आणि बापू एकत्र येत असताना बापूंना बापूंची एक इच्छा होती की माझा नगराध्यक्ष पाहिजे होता, नगरपालिका मला पाहिजे होता, तर आता तसं घटना घडामोडी होत नाहीयेत.
नाही, बापूंना वाटणं हे साहजिक आहे, पण ते तसं काय होणार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं नगर विकास मंत्री आहेत, पण आम्ही म्हणतो सगळं सरकारच आमच्याकडे आहे, मुख्यमंत्रीच आमचा आहे, प्रधानमंत्री आमचा आहे, त्यामुळे तुम्ही तो हट्ट करणं सोडून दिलं पाहिजे. आणि अजूनही वेळ आहे थोडीफार, बापूंनी आमच्याशी सोबत येण्याशी आमचं काही हरकत नाही. आम्ही आजही बापूला खांद्यावर घ्यायला तयार आहोत.
म्हणजे बापूंनी जर एकत्र यायला तयार असतील, बापूचा सगळ्या विकासासाठी बापू एकत्र येतात, बापूंना खांद्यावर का डोक्यावर सुद्धा तुम्ही घ्याल घ्याल बापूंना असं त्यांना वाटते.
शंभर टक्के.
तरुण म्हणून तुम्हाला काय सांगायचं ह्या राजकारण सगळं? तुम्ही आज भाजप सगळ्यात पंचा घातलाय, पण तुम्हाला असं वाटतं का तरुण म्हणून की हा सगळा विकास होईल का आपल्या सगळ्या आघाड्या आणि युत्या झाल्यामुळे?
होय, शंभर टक्के होईल. कारण मी एवढा सामान्य कार्यकर्ता, एवढा ज्येष्ठ आमच्या अ, सांगोला शहर विकास आघाडीच्या सर्व तिन्ही ज्येष्ठ ने- नेत्यांनी म्हणजे आम्हाला एवढी रिस्पेक्ट दिली आहे की मी आजपर्यंत कुठल्याही पक्षात एवढी आमच्यासारखे एकदम मी एकदम सामान्य कार्यकर्ता, एवढी रिस्पेक्ट मला मिळालीच नाही. आणि आपण कसं म्हणतो, माझं एकच मत आहे, सबका साथ सबका विकास. आमच्या आबांनी आम्हाला हेच शिकवलंय, सबका साथ सबका विकास. सगळे एकत्र आले तर अजून जोमाने कामं होतील आणि शंभर टक्के विकास होणार म्हणजे होणारच. आम्हाला तर तरुण
सांगोल्याचा विकास तुम्हाला काय पाहिजे अजून?
आम्हाला सांगोल्याचा विकास म्हणजे पाहिजे काय की सांगोल्यात म्हणजे तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, आपली नगरपालिका लवकर झाली पाहिजे, रस्त्याचे कामं असतील, त्या सर्व प्रश्नावर आपले बा- उमेदवार सांगोला शहर विकास आघाडीचे मारुती आबा बनकर हे उमेदवार ते शंभर टक्के प्रश्न सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार म्हणजे करणार. आणि मी आ- मग तुम्हाला बोललेलो आहे की आबा शब्द देत नाहीत, शब्दाला पाळणारे माणसं आहेत आम्ही.
अं, आबा निवडून येण्यासाठी तुमची आता सगळी तयारी चालू आहे, कशा प्रकारे तयारी चालू आहे आणि सांगोल्यात कसं वातावरण तुम्ही सगळं तयार करता आता तरुण म्हणून?
वातावरण तर आम्ही वन तरुण म्हणून तुम्हाला एक बोलायची इच्छा आहे, म्हणजे मला अनुभव आहे, मी त्याप्रमाणे बोलतोय. आम्ही वन साईड निवडून येणार म्हणजे आम्ही म्हणत नाही की आम्हीच मोठं, पण एवढ्या तरुणांचा सपोर्ट आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांचा आम्हाला एवढा सपोर्ट आहे. म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत असतील, एरंडे मालक असतील आणि आपले आबा असतील आणि आमचे मार्गदर्शक देवाभाऊ व आपल्या सोलापूर जिल्ह्याचे प्रसिद्ध पालकमंत्री जयाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के आम्ही सांगोला नगर परिषदे सांगोला नगर परिषदेवर सांगोला विकास आघाडीचा उमेदवार आम्ही शंभर टक्के निवडून आणू.
सांगोल्यातल्या काही तरुणांचं असं म्हणणं आहे की आता तरुणांनी गप्प नाही बसलं पाहिजे, कारण बापूवर अन्याय केला गेला, बापूवर अन्याय करत असताना हा अन्याय नाही झाला पाहिजे होता बापूवर, असं काही तरुणांचं सुद्धा म्हणणं आहे. काही पोस्ट सुद्धा आता व्हायरल होत आहेत सध्या, काही असे व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होत आहेत. त्या व्हिडिओ तुम्ही काय बघितलेत का? त्या व्हिडिओला तुम्ही काय उत्तर देणार?
हो, शंभर टक्के आम्ही सोशल मीडियावर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते शंभर टक्के ऍक्टिव्हेट आहेत. आणि मला त्यांना एकच बोलायचं आहे की ज्येष्ठ नेत्यांनी काय आहे ते कार्यकर्त्यांपर्यंत खरं पोचवावं, कारण आमच्या तिन्ही ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगितलंय की कोणाला टीका करायची नाही, सरळ मार्गाने जायचं आणि सरळ मार्गाने आपले काम करायचं. माझं एकच मत आहे की जो सरळ मार्गाने या भविष्यात जातो त्याला त्याच्या वाटेत शंभर टक्के काटे आडवे येतात. पण आमच्या नेत्यांनी असं शिकवलं की कुणालाही वाईट शब्द न बोलता, कुणाला कुणावरही टिप्पणी न करता आपल्या सरळ मार्गाने जायचं, काम करायचं आणि आपल्या सांगोला शहर विकास आघाडी
सांगोला एक तरुण म्हणून सांगोल्याचे चित्र बदलत असताना तुम्हाला काय वाटेल की मला सांगोला कशा प्रकारे पाहायला आवडेल? सांगोला
सांगोला म्हणजे आपल्या महाराष्ट्राला हेवा वाटेल असा आपला तालुका झाला पाहिजे.
कशा प्रकारे बदल झाले पाहिजे सांगोल्यात?
सांगोल्यात आपल्या म्हणजे बा-, बागा वगैरे नवीन झाल्या पाहिजे की, की तरुणांना तिथं बसावं, म्हणजे परिवाराला तिथे एकत्र यायचं संधी मिळावी आणि नवीन बस स्टॉप झाले पाहिजे सांगोलमध्ये. आपल्या रेल्वे स्टेशनमध्ये पण काय सुधारणा केले पाहिजे, बस स्टॉपमध्ये पण काय सुधारणा केल्या पाहिजे. हे आमचे म्हणजे उमेदवार सांगोला महाविकास आघाडीचे उमेदवार आपले मारुती माननीय श्री बनकर आबा हे शंभर टक्के त्या सर्व प्रश्नांवर मी आधी पण बोललोय की आबा शब्द पाळणारे माणूस आहेत आणि सबका साथ सबका विकास. आ-, आबान म्हणजे कसं सर्वसाम
सांगोल्यात इतक्या दिवसापासून सध्या धुळे बघतोय आपण, ह्या धुळेवर आतापर्यंत काही काम केले गेलं नाही आणि हे धुळेचं संपलं पाहिजे का नाही सांगोल्यात? का विकास आपण करत असताना धूळ सुद्धा पहिले घालवणं महत्वाचं आहे.
आता आमचे ज्येष्ठ नेते सर्वजण मिळून एक सभा घेणार आहेत, ते तुम्हाला लवकरच कळेल.
हा
आणि त्या तीन तारखेला तुम्हाला नक्कीच कळेल सबका साथ सबका विकास. आणि मी अजून एकदा बोलतो, हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे. सांगोला महाविकास आघाडी ही फक्त जनतेसाठी आहे आणि फक्त सांगोला तालुक्यामध्ये विकास आणि विकासावरच गोष्टी होणार आहेत.
म्हणजे तरुण सुद्धा म्हणतात की सांगोला तालुक्यामध्ये विकास आणि विकास आणि विकासावर गोष्टी होणार आणि मारुती आबा बनकर हे वन साईड निवडून असं तरुणांचं एक मत आलंय. धन्यवाद.